तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
अनेक वर्षाचा वनवास भोगल्यानंतर नळी गावात रस्ते मंजूर झाल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण. नळी येथे विविध विकास कामांचे माननीय पवन भैय्या महाडिक यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. नळी गावच्या विकासासाठी सदैव मी तत्पर राहणार, पवन भैय्या महाडिक. पंढरपूर तालुक्यातील नळी या गावात जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत नळी येथे विविध विकास कामाचे उद्घाटन संपन्न झाले आहे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांच्या सहकार्यातून तसेच माननीय पवन भैय्या महाडिक यांच्या अथक परिश्रमातून जिल्हा नियोजन समितीच्या अंतर्गत पंढरपूर तालुक्यातील नळी येथे विविध विकास कामे मंजूर केली आहेत. नळी या गावातून येण्या जाण्यासाठी नागरिकांना वहिवाटीला रस्ता नसल्याने मोठा त्रास सहन करावा लागत होता. माननीय पवन भैय्या महाडिक यांच्या माध्यमातून रस्ते मंजूर झाल्याने सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. नळी गावच्या विकासासाठी सदैव मी तत्पर राहणार असल्याचेही माननीय पवन भैय्या महाडिक यांनी ग्रामस्थांना आश्वासन दिले आहे. यामध्ये नळी ते कोळीवाडा रस्ता पंधरा लाख रुपये, नळी ते आंबी चिंचोली रस्ता वीस लाख रुपये, नळी गावातील दलित वस्ती येथे पेव्हिंग ब्लॉकसाठी आठ लाख रुपये तसेच भीमानगर येथे पेव्हिंग ब्लॉकसाठी पाच लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. नळी या गावासाठी तब्बल आतापर्यंत अठ्ठेचाळीस लाख रुपयाचा निधी माननीय पवन भैय्या महाडिक यांनी मंजूर करून आणला होता. तसेच या विविध विकास कामांचे उद्घाटनही त्यांच्या शुभहस्ते संपन्न झाले आहे. यावेळी सरपंच कडाप्पा कांबळे, आप्पा भोई, पैलवान संजय घोडके, वस्ताद सत्यवान घोडके, नाना भोई, अनिल घोडके, आप्पा भिंग डांगे, सिद्धराम बेदरे, त्रिंबक घोडके, दादा भोई, बापू लोंढे, मंगलदास घोडके, संतोष भोई, सचिन आठवले, साहेबराव घोडके, संताजी भोसले, आकाश आरकिले, चेतन साठे, शेखर आरकिले, आकाश बंदपट्टे, प्रकाश शेंडगे, विशाल पाटील, प्रकाश मोरे, बालाजी गायकवाड व आदी सर्व पदाधिकारी व समर्थक व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.